बऱ्याच वेळेस आपल्या घरात भाजीला काही नसतं, म्हणून आज आपण खूप छान अशी सोप्या पद्धतीनं आणि खायला पण एकदम मस्त लागणारी आपण काळ्या वालाची भाजी करणार आहोत. आणि ते वले वाल आहेत आणि हे खायला पण एकदम मस्त लागणार आहे भाजी, त्यामुळे ही रेसिपी तुम्ही घरी नक्की ट्राय करा आणि खूप सोप्या पद्धतीनं होणार आहे. आणि हो, तुम्हाला आमचे व्हिडिओ कसे वाटतात ते कमेंटमध्ये आम्हाला नक्की सांगा. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूया. तर इथे बघू शकता मी इथं वलेवालाच्या शेंगा घेतल्या होत्या आणि मी त्या शेंगा अशा निसून घेतलेल्या आहे आणि हे वलेवाल आहेत. तर हे बघा, मी कुकरला दोन अशा शिट्ट्या दिलेल्या आहेत आणि आपले वाल पण छान असे शिजलेले आहेत. तर इथे मी गॅसवर एक कढई ठेवलेली आहे. कढई आपली गरम झालेली आहे. आता त्यामध्ये आपण तेल टाकून घेणार आहोत. आता तेल पण काय करायचं, इथं गरम करून घ्यायचं आणि गॅस हा थोडा मध्यम ठेवायचा, म्हणजे तेल पण आपलं पटकन गरम होतं. आता इथं तेल आपलं छान गरम झालेलं आहे. आता त्यामध्ये आपण जिरी मोहरीची फोडणी टाकायची आणि जिरी मोहरी छान अशी तडतडली की मी इथं 2-3 अशा लसणाच्या पाकळ्या घेतल्या होत्या, त्या अशा बारीक टेचून घेतलेल्या आहेत, ती पण ह्याच्यामध्ये टाकून घ्यायच्या. आणि लसणाने कसं आपल्या भाजीला खूप छान अशी चव येणार आहे. तर आता इथं मी एक कांदा घेतला होता, बारीक असा चिरलेला आहे, तो पण ह्याच्यामध्ये आपण टाकून घेणार आहोत. आणि इथं मी 2-3 कढीपत्त्याची पानं घेतलेली आहे, ती पण ह्याच्यामध्ये टाकायची. आणि कांदा हा लालसर होईपर्यंत आपण हा परतून घेणार आहोत आणि गॅस हा मध्यमच ठेवायचा कांदा परतत असताना. तर इथे बघू शकता आपला कांदा छान असा फ्राय झालेला आहे आणि गॅस आता आपण मध्यम ठेवलेला आहे. आणि ह्याच्यामध्ये आपण टोमॅटो टाकून घेणार आहोत. तर इथे मी एक टोमॅटो घेतलेला आहे, ते पण ह्याच्यामध्ये टाकायचं आणि थोडीशी कोथिंबीर टाकायची आणि छान असं परतून घ्यायचं. तर आता इथे बघू शकता आपलं टोमॅटो पण छान असं परतून झालेलं आहे. आता ह्याच्यामध्ये आपण मसाले टाकून घेणार आहोत. तर ह्याच्यामध्ये थोडीशी हळद टाकून घ्यायची. तर अर्धा चमचा मी गरम मसाला घेतलेला आहे, तो ह्याच्यामध्ये टाकायचा. आणि इथं मी कांदा लसूण मसाला इथं 1.5 चमचा टाकणार आहे. आणि तिखट तुमच्या सोयीनुसार टाकायचं. इथं मी जास्त मसाले वापर नाही करणार, इथं कमी मसाल्यामध्येच मी ही भाजी करणार आहे. सोयीनुसार टाकायचं, त्यामुळे भाजीला खूप छान अशी चव पण येणार आहे आणि खायला पण एकदम मस्त लागणार आहे भाजी. तर इथे बघू शकता आपले मसाले पण छान असे आपण परतून घेतलेले आहे. आणि मसाले परतत असताना गॅस हा मध्यमच ठेवायचा, म्हणजे मसाले पण आपले छान असे परतून निघतात. आणि मग मसाले चांगले परतले ना मग की आपल्या भाजीला पण छान अशी तरी येते. तर आता इथं आपले छान मसाले परतून झालेले आहेत. आता जे आपण वाल शिजवून घेतली होती ना ती ह्याच्यामध्ये आपण टाकून घेणार आहोत. तर इथे मी या वालामध्ये पाणी होतं ना आपण शिजवून घेतलेलं, ते पण ह्याच्यामध्येच मी ठेवलेलं आहे. आणि ह्याच्यामध्ये चवीनुसार मीठ पण टाकून घ्यायचं. गॅस थोडा मध्यम ठेवायचा आणि वरून थोडीशी अशी कोथिंबीर पण टाकून घ्यायची आणि आता परतून घ्यायचं. मध्यम गॅसवरती चांगला तर इथं परतून घ्यायचं आहे.
तर इथे बघू शकता आपण 2-3 मिनिटे छान असं याला फ्राय करून घेतलेला आहे मध्यम गॅसवरती. आता इथं आपण छान फ्राय केल्यानंतर आता याच्यामध्ये आपण पाणी ओतणार आहोत. तरी मी इथं थोडंसं गरम पाणी केलेलं आहे, ते ह्याच्यामध्ये आपण ओतून घेणार आहोत. थोडंसं ओतायचं आणि तुम्हाला जर पातळ पाहिजे असेल ना तर ह्याच्यामध्ये तुम्ही आणखी पाणी ओतू शकता. तर इथे मी जास्त पातळ करणार नाही, मध्यमच अशी करणार आहे. तर इथे मी आता थोडंसं पाणी ओतलेलं आहे. आता ह्याच्यामध्ये आपण शेंगदाण्याचं कूट टाकायचं आहे. तर इथं मी 2 चमचे असे शेंगदाण्याचं कूट घेतलेलं आहे. इथं शेंगदाणे भाजलेले होते आणि त्याला मिक्सरच्या भांड्यामध्ये कुटून घेतलेले आहे. तर हे आता त्याच्यामध्ये टाकून घ्यायचं. तर ते सर्व असं टाकल्यानंतर आणखी याला हलवून घ्यायचं आणि इथंच मीठ वगैरे काय कमी असलं तर इथं तुम्ही चेक करायचं. तर आता ह्याला आपण 1-2 मिनिटं छान अशी मध्यम गॅसवर त्याला चांगली उकळी फुटून घ्यायची. तर इथे बघू शकता आपलं 2 मिनिटं झालेलं आहे आणि आपल्या भाजीला छान अशी उकळी पण फुटलेली आहे. तर इथं बघू शकता मस्त आपली चवदार आणि खूप छान अशी खायला लागणारी इथं भाजी तयार झालेली आहे. तर आता इथे बघू शकता आपण या भांड्यामध्ये आता ही भाजी काढून घेणार आहोत आणि मस्त आपली ही वल्या वालाची भाजी तयार झालेली आहे. खायला एकदम खूप छान लागणार आहे. घरी तुम्ही नक्की ट्राय करा. ही भाकरीसोबत किंवा भातासोबत पण खायला एकदम मस्त लागते. त्यामुळे ही रेसिपी तुम्ही घरी नक्की ट्राय करा. खूप सोप्या पद्धतीची आहे आणि लहानांपासून मोठ्यांपर्यंत सर्वांना आवडणारी आहे. ही तुम्ही डब्याला पण अशी ही भाजी देऊ शकता. त्यामुळे ही रेसिपी तुम्ही घरी नक्की ट्राय करा आणि व्हिडिओला लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका आणि घंटीचं बटन अवश्य दाबा. चला तर भेटूया पुढच्या रेसिपीमध्ये. धन्यवाद.